स्वागत आहे Maharashtrian kitchenमध्ये. आज आपण वर्षभरासाठी लागणारं लाल तिखट आणि काळा मिरचू म्हणजे काळा मसाला करत आहोत. आता माझ्या चॅनलवर ह्याच रेसिपी, मी जे रेसिपी बनवते त्याच्यासाठी हेच मिरचू वापरते, तर म्हणलं आपल्या चॅनलवरच्या सर्वांसाठी हे रेसिपी दाखवूयात. चार किलो मिरचू हे माझ्या आईची रेसिपी आहे, तिनंच बनवलं आहे, मी व्हिडिओ बनवला आहे. हे मिरचू मात्र मिरचूच्या काढणीच्या दुकानातून आणलं आहे. हे धने घ्यायचे आहेत आपल्याला. हे पाव किलो धने आहेत. एक किलो मिरच्याचं काळा तिखट बनवलं आहे, त्या प्रमाणामध्ये मी सांगत आहे. तुम्ही कुठलाही मसाला कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि लोखंडाची कढई वापरायची आहे मसाले भाजण्यासाठी. त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलं आहे धण्यामध्ये. मीडियम गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचं. हे दगडी फुलं आहे. ज्या ज्या मसाल्याचे नावं मला माहीत आहेत ते मी सांगत आहे. दगडी फूल पण आपल्याला छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला हे वर्षभर टिकवायचे आहेत मसाले, त्यामुळं आपल्याला हे सर्व मसाले तेलामध्ये असे भाजून घ्यायचे आहेत. हे आमच्याकडं बनवतात ती पद्धत आहे, प्रत्येक भागातली पद्धत वेगळी राहते. आणि याच्यातले कुठलेही मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता तुमच्या टेस्टनुसार. आणि भाजलेला आपण हे सगळं काढू काढू घ्यायचं आहे एका साईडला परातीमध्ये. आणि जे मिरची काढण्याचे तू हे राहते तर गिरण्या राहते तर तिथून मिरची वाटून आणली आहे. आता हे तेलामध्ये जे भाजलं आहे याचं काही मला नाव माहीत नाही, तुम्हाला जर माहीत असेल तर मला सांगा. असं प्रत्येक मसाला आपल्याला तेलामध्येच टाकू टाकू भाजून घ्यायचा आहे. यानंतर आपण मोठी विलायची राहते ती भाजून घेतली आहे तेलामध्ये. तेल आपल्याला थोडं थोडंच वापरायचं आहे, जास्त नाही हे करायचं आहे. आपल्याला काळ्या मसाल्यासाठी जे लागणार आहे ते सर्वच मसाले तेलामध्ये असं परतून घ्यायचे आहेत. हे आहे लवंग आहे, यातलं कुठलंही प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आम्ही जसं बनवत आहे तसं मी सांगत आहे, दाखवत आहे. आता हे काळे मिरे आहेत, त्याच्यात पण थोडं तेल घातलं आहे, त्याला पण भाजून घ्यायचं आहे छान असं तेलामध्ये. जास्त नाही भाजायचं आहे कुठल्याही मसाल्याला, किंवा करपूही नाही द्यायचं, मग चव आपली खराब होऊन जाते. ते पण काढून घ्यायचं आहे. आता झालं आहे.
आता हे आहे स्टार फूल, चक्री फूल, ते पण घालून घ्यायचं. त्याच्यात पण तेल घातलं आहे थोडं, त्याला पण तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. असा मसाला जर आपल्या भाजीमध्ये घातला तर कशाला क दुस विकतच्या मसाल्याची गरज लागेल. मार्केटच्या मसाल्यामध्ये खूप सारे मिक्स काही पण केलेलं असतं आजकाल, आपल्याला माहीत नसतं. हे आहे जायफळ, सॉरी जायफळ नाही, जावित्री आहे हे. त्याचे तीन चार फूल आहेत, त्याला पण तेलामध्ये छान असं परतून घेतलं आहे. त्याला पण काढून घेऊ आता. आता हे आहे शहाजिरे. मसाल्यासाठी शहाजिरे वापरले जातात. आपले जिरे वेगळे आणि हे वेगळे, ते पण काढून घेऊत. भाजले जिरे भाजायला जास्त वेळ नाही लागत शहाजिरे आपल्याला. त्यानंतर आपण दालचिनी घेतली आहे, ती पण तेलामध्ये छान अशी आपल्याला परतून घ्यायची आहे. सर्वच मसाले आपल्याला तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. जी लोक नॉनव्हेज वगैरे खातात त्यांच्यासाठी मग हे मिरचू आम्ही सुके म्हणजे जे ग्रेव्हीचे भाजी वगैरे बनवतो त्याच्यामध्ये हे काळा मसाला घालतो, तर बाकीचे मसाले मग घालण्याची वेगळी गरज नाही पडत आपल्याला, किंवा मार्केटचा कुठला मसालाही वापरण्याची जास्त गरज पडत नाही, कारण ह्याच्यात सर्वच मसाले येतात. आता हे खसखस आहे, खसखस पण घालून घ्यायची आहे थोडीशी, जास्त नव्हती, थोडीच होती. आता तेजपत्ता आहे, याला पण तेलामध्ये छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. तेलामध्ये परतल्यामुळे सर्वच मसाल्याचा टेस्ट आणखी वाढतो आणि टिकण्यासाठी पण चांगलं राहतं, म्हणून हे सर्व भाजून घ्यायचं आहे. इथं थोडी कढई लहान पडली आहे तेजपत्ते भाजताना, किंवा त्यांना तोडून भाजायला पाहिजे होतं. तुम्ही भाजताना मोठ्या साईजची कढई वापरा. आपण छान असं खालीवरी करून घ्यायचं आहे. तेजपत्ते पण छान आम्ही असे भाजून घेतले आहे तेलामध्ये. खालीवर खालीवर करत राहायचं आहे. पाहू शकता आता हे पण भाजले आहेत. एक आपल्याला जास्त भाजायचं नाही.
थोडा वेळच भाजायचं. आणि हे सर्व मसाले मी थंड झाल्यानंतर मिक्सरला फिरवून घेतला आहे. हे जे आता सर्व तेलामध्ये आपण परतले मसाले ते सर्व मिक्सरला काढून घ्यायचे आहे थंड झाल्यानंतर घरीच. आणि मग मिरचीच्या वाटायच्या दुकानामध्ये जाऊन मिरची वाटून आणायचं आहे आपल्याला. कुणी कुणी मिक्सरला पण करतं घरी, पण आम्ही वाटून आणलं आहे. आता खोबरं आहेत आपले, त्याचे असे काप करून घेतले आहेत. त्याचंही प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करा. एक किलो मिरच्यासाठी एवढं खोबरं घेतलं होतं, त्याचे बारीक बारीक तुकडे केले होते असे. आणि त्याला पण तेलामध्ये छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि हे सर्व थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. हे मसाला सर्व मिक्सरवरून काढून घेतला. मिरच्या मात्र त्याच्यामध्ये मिरच्याच्या काढण्याच्या दुकानामध्ये जाऊन हे करून वाटून आणलेले आहेत. पाहू शकता तुम्ही, छान आपल्याला खोबर पण भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. आपल्या मिरच्यामध्ये एवढ्या साऱ्या गोष्टी असल्यानंतर पाहू शकता ते मिरचू किती चवदार बनत असेल ते. आमच्याकडं असंच मिरचू बनवतात. मग कटाची आमटीसाठी म्हणा, वांग्याची रसाभाजी किंवा आलूची रसाभाजीसाठी मग हे जर मिरचू वापरला आपण तर बाकीचं मार्केटचं कुठला मसाला वापरण्याची गरजच पडत नाही. दरवर्षीच हे मिरचू उन्हाळ्यामध्ये असं वाटून ठेवतात आमच्याकडं, मग वर्षभर आपल्याला वापरता येतं ते. आपलं खोबर पण आता भाजत आलं आहे. पाहू शकता त्यांचं कलर चेंज झाला आहे आधीच्यापेक्षा. आता एकसारखं हलवत भाजून घ्यायचं आहे. आता खोबरही काढून घेतलं आहे. आता आपल्याला जे मिर मिरच्या आहेत ह्या मिरच्याचे देठ काढून उन्हात वाळवून घेतले आहेत. एक किलो मिरच्याचं काळं तिखट बनवत आहोत तर अशा मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत थोड्या थोड्या तेलामध्ये. मी एक बॅच भाजून दाखवली आहे. आणि जे लाल तिखट करायचे आहेत त्या मिरच्या काही अशा भाजायची गरज नाही. त्याच्यामध्ये मीठ आणि असंच जिरे लसूण वगैरे टाकून त्यांना भा वाटून आणायचं मशीनवरून मिरची वाटण्याच्या. पाहू शकता तुम्ही, मिरच्या पण छान भाजून घ्यायच्या आहेत आपल्याला. कलर आता मिरच्याचा चेंज झाला आहे भाजल्यामुळे तेलामध्ये. इथपत इथपर्यंत भाजायचे आहेत आपल्याला.
आपल्या मिरच्या भाजल्या आहेत आता. आता हे मी मिक्सरवरून मसाला पूर्ण वाटून घेतला आहे. हा मसाला नेऊन मिरची वाटण्याच्या ह्याच्यातून आईनं काळा तिखट बनवून आणलं. लाल मिरच्या हे पूर्ण किलोभर आहेत. किलोभर मिरच्याचं काळं तिखट बनवलं आणि बाकीच्या मिरच्याचं लाल तिखट बनवलं आहे. एकदा बनवलं की आपल्याला वर्षभर टेन्शन नाही. हे दर उन्हाळ्यामध्ये आमच्याकडे बनवतात. तुमच्या भागात कसं बनवतात ते मला नक्की सांगा. माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला नक्की भेट द्या. पाहू शकता असं मिरचू वाटून ठेवलं आहे लाल आणि काळं. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.